बीडमधील अल्पवयीन मुलीच्या लैंगिक छळाप्रकरणी धनंजय मुंडेंचा थेट आमदार संदीप क्षीरसागर यांच्यावर निशाणा. या प्रकरणातील आरोपी हा संदीप क्षीरसागर यांचा राईट हँड, त्याला अटक झाली नाही तर तो सरेंडर झाला, मुंडेंचा दावा. ज्या दिवशी क्लासेसच्या शिक्षकावर गुन्हा दाखल झाला त्या दिवशी आरोपी अकरा वाजता आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासोबत होते, धनंजय मुंडेंचा गंभीर आरोप. खासदार संदीपान भुमरे यांच्या चालकाला आणि हैदराबादमधील जमिनीच्या मूळ मालकाचे आज चौकशी, पोलिसांनी दोघांनाही चौकशीसाठी बोलावल्याची माहिती. मनोज जरांगे पाटील यांनी केला मुख्यमंत्री फडणवीसांना फोन, आंतरवालीत येण्यास आमंत्रण दिलं, फडणवीस येतो असं म्हटल्याचा जरांगेंचा दावा. मनोज जरांगे यांच्या आंदोलनामागे शरद पवारच त्यांचा बोलवता धनी, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची शरद पवारांवर टीका. मनोज जरांगेंच्या मराठा आंदोलनामागे प्रसिद्ध होणं आणि राजकीय हेतू असणार, प्रफुल्ल पटेल यांची मनोज जरांगेंवर टीका. गोंदिया जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अठरा संचालक पदासाठीची निवडणूक प्रक्रिया पार पडली, आज निकाल, प्रफुल्ल पटेल यांनीही बजावला मतदानाचा हक्क. अकोल्यात मंत्री जयकुमार गोरे यांनी घेतलेल्या जिल्हा परिषदेच्या आढावा बैठकीत प्रोटोकॉल पाळला गेला नसल्याची मिटकरींची तक्रार, जिल्हा परिषदेच्या सीईओंनी आमंत्रण दिलं नसल्याची मिटकऱ्यांनी दिली माहिती. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर महायुतीचा दणदणीत विजय, अठरापैकी सोळा जागांवर महायुतीचा विजय, कार्यकर्त्यांनी विजयानंतर गुलाल उधळत आनंदोत्सव केला साजरा. महसूल विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवपदी कार्यरत असलेले ज्येष्ठ सनदी अधिकारी राजेश कुमार मीना यांची राज्याचे नवे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती, आज स्वीकारणार पदभार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.